मित्रांनो, व्हिडिओ नंबर 302. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे जीवन सत्वयुक्त आरोग्यदायी मक्याचे दाणे. बघूया काय ते. व्हिटॅमिन आणि बीटा कॅरोटीनने भरपूर मक्याचे जवळपास सर्व प्रकार व्हिटॅमिन ए, बी, ई आणि केने भरपूर असतात. यामध्ये आढळणारे व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन डोळ्यांचे तेज वाढवते व डोळ्यांच्या समस्या दूर ठेवतात. पुढे बघूया, पोट गडबडण्यापासून दूर. काय ते? मक्यात असलेल्या फायबर बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीपासून रक्षण करते. हे पोटाची सफाई पण करते. Very good. Cholesterol करते कमी. काय ते बघूया. यामध्ये बायोफ्लेवोनाइड्स आणि कार्बोनाइट्स असतात. हे कार्बोनाइट्स कमी करण्यास मदत करतात. हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. भरपूर ऊर्जा. यामध्ये कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ऊर्जा टिकून राहते. कॅन्सरची शक्यता कमी होते. कशी बघूया. मक्यात आढळणारे अँटीऑक्सिडंट आणि फ्लेवोनाइड्स कॅन्सरची शक्यता कमी करते. मका खाण्याच्या पद्धती. मका अनेक प्रकारे खाता येतो, पण घरात मका बनवण्यासाठी पाण्याने अर्धा भरलेल्या भांड्यात मीठ घालून तो गॅसवर ठेवा. उकळी आल्यानंतर त्यात सोललेला मका टाका. तो सुमारे 5 ते 7 मिनिटे मंद जाळावर शिजवा. चाकूने तो शिजवला का ते पहा. नंतर त्यात मीठ आणि लोणी टाकून खा. हा स्वादिष्ट असेल व पौष्टिकही असेल. Very good. दक्षता बाळगा. कच्चा मका खाणे टाळा, कारण यामुळे पोट दुखू शकते. मका भाजताना त्यावर आलेले तंतू व्यवस्थित काढून टाका. लक्षात ठेवा, जे कणीस व्यवस्थित भाजलेले असेल तेच खा. खूप जळलेले व कच्चे कणीस खाणे टाळा. जर कणसाचे छोटे छोटे तुकडे करण्यासाठी ते तोडायचे असेल तर ते भाजण्याच्या उकडण्यापूर्वी तोडा. बरेच जण भाजल्यानंतर कणीस तोडतात, त्यामुळे हात लागून कणीस खराब होण्याची शक्यता असते. ज्यांना भाजलेले कणीस खाणे कठीण जात असेल त्यांनी उकडलेले कणीस खावे. कणीस खरेदी करताना कोणते कणीस उकडून खाण्यालायक आहे व कोणते भाजून खाण्यालायक आहे ते पहा. हे कणसाच्या जाडीवर अवलंबून असते.
लक्ष देण्याजोगे, मका पौष्टिकतेने भरलेले धान्य आहे, जे खाल्ल्यानंतर पोट भरल्याची जाणीव होत असते. Very good. यासाठी इतर लोक जंक फूड प्रमाणे हे खाल्ल्यानंतर पश्चातापाचा प्रश्न येत नाही. अशा वेळी व्यक्तीचे वजनही नियंत्रित राहते. प्रवासातही कोणतेही हानिकारक पदार्थ खाण्याऐवजी कणीस किंवा कॉर्नीला प्राधान्य द्यावे. कॉर्न स्टार्चचा एक उत्तम स्रोत आहे. Very good. आणखीन एक टीप पहा मित्रांनो, असे आहेत कॉफी पिण्याचे फायदे. काय ते बघूया. कॉफी फॅट कमी करते. अनेक संशोधनात आढळून आले आहे की कॉफीचा संबंध उच्च मेटाबॉलिक रेटशी आहे. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित एका शोधामध्ये कॉफीचे सेवन केल्यामुळे स्थूलतेने पीडित लोकांमध्ये 10%पेक्षा जास्त चरबी कमी होते. Very good. कॉफीमुळे व्यायामाची क्षमता वाढते. 300 लोकांवर केलेल्या संशोधनानुसार व्यायाम करण्यापूर्वी कॉफी घेतल्यास व्यायाम करण्याची क्षमता वाढते. अरे वा! कॉफीत असलेले कॉफीन रक्तात एपिनेफ्रिनची पातळी वाढवते व फॅट तोडून इंधन बनवते. Very good. Coffee मेंदूला सुदृढ ठेवते. बरेच जर्नल फ्रंटियर्स ऑफ न्यूरो सायन्समध्ये प्रकाशित शोधानुसार कॉफी पिण्याचा संबंध अल्झायमरच्या कमी धोक्याशी आढळून आला आहे. भाजलेल्या कॉफी बीन्सपासून फेनेलिन्सचे नावाने रसायन निघते, जे मेंदूत टाकाऊ प्रोटीन साठवण्यापासून रोखते. Very good. Coffee आपल्याला आनंदी ठेवते. कसे ते बघूया. मुंबई स्कूल ऑफ पब्लिक हेल्थच्या संशोधनानुसार कॉफी प्यायल्यामुळे महिलांमध्ये असणारा तणाव कमी करण्यास व त्यांना आनंदी ठेवण्यास मदत मिळते. Very good. 0.35 cup कॉफीपेक्षा एका दिवसात जास्त कॉफी पिणे 15% कमी होतो मृत्यूचा धोका फिल्टर कॉफीमुळे. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार.